मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी खुशखबर मी या व्हिडिओच्या माध्यमातून स्पष्ट करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता या ठिकाणी आपण व्हिडिओचे स्पष्टीकरण करूया, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मोठी खुशखबर, अखेर निर्णय झाला फायनल, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा लाभ, किती टक्के वाढला डीए? चला तर पाहूया स्पष्टीकरण. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत. आताच्या घडीची सर्वात महत्त्वाची बातमी, डीए संदर्भात अखेर निर्णय झाला फायनल, तर केंद्रीय कर्मचाऱ्यांना होणार मोठा लाभ. जाणून घ्या डीए वाढ किती टक्के झाली आणि केव्हा डीए वाढ झाली, कोणाला होणार महागाई भत्ता वाढीचा फरक. तर या संदर्भात सर्व प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून चला तर पाहूया संपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण पाहण्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पहा, DA hike update, अखेर निर्णय झाला फायनल, केंद्रीय कर्मचाऱ्यांना मोठा लाभ, जाणून घ्या किती टक्के वाढणार डीए. या संदर्भामध्ये बातमीचे स्पष्टीकरण पाहत आहोत. मोठ्या प्रतीक्षेनंतर अखेर केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी आली आहे. सरकारने महागाई भत्ता वाढवण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे देशातील तब्बल 1 कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचाऱ्यांना आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामुळे डीएच्या रकमेत किती वाढ होणार आणि ती रक्कम कधीपासून खात्यात जमा होईल याबाबतची स्पष्टता आली आहे. त्यामुळे कर्मचारी आणि निवृत्ती वेतन धारकांमध्ये मोठा उत्साह दिसून येत आहे. या वर्षाच्या पहिल्याच 6 माहीत डीए किती वाढणार? तर सध्या जानेवारी ते जुलै या कालावधीत डीए वाढ बाबत स्पष्टता मिळाली आहे. सरकारने कर्मचाऱ्यांसाठी डीए आणि सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी डीआर वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. किती टक्के वाढ होईल याची कर्मचारी आतुरतेने वाट पाहत होते. आता सरकारच्या या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये मोठा आनंद आणि समाधान दिसून येत आहे. ही वाढ 7व्या वेतन आयोगाच्या शिफारशीनुसार केली जाणार आहे आणि म्हणून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या बैठकीत निर्णयावर शिक्कामोर्तब. सरकारने डीए वाढीबाबत शिक्कामोर्तब केला आहे आणि सरकारने डीए वाढीबाबत निर्णय घेण्यासाठी 5 मार्चला पहिली कॅबिनेट बैठक घेतली होती. मात्र त्यावेळी कोणताही ठोस निर्णय झाला नव्हता, त्यामुळे सरकारमध्ये नाराजी होती. मागील वर्षी 7 मार्च 2024 रोजी बैठक झाली होती आणि त्या बैठकीत 46 वरून 50 पर्यंत वाढवण्यात आला होता. यंदा 12 मार्च 2025 रोजी झालेल्या कॅबिनेट बैठकीत अखेर डीए वाढीला मंजुरी देण्यात आली आहे. डीए वाढीचा फायदा कोणाला होणार? डीए आणि डीआर वाढीचा मध्ये वाढ झाल्यास सर्व केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्त पेन्शनधारकांना याचा थेट फायदा मिळेल. सरकारने जर डीए वाढीच्या संदर्भात शासन निर्णय लवकर निर्गमित केला तर वाढीव रक्कम ही कर्मचाऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा केली जाईल. जर डीए रकमेच्या वर्गणीस उशीर झाला तर कर्मचाऱ्यांच्या एरियर्स मिळण्यास उशीर होईल, त्यामुळे कर्मचाऱ्यांना मासिक उत्पन्न वाढलेले दिसून येईल, आर्थिक स्थैर्यही वाढेल. डीए नेमकी कशी ठरते किंवा डीए वाढ कशी ठरते? डीए वाढीचा निर्णय हा AICPI All India Consumer Price इंडेक्सच्या आकडेवारीवर आधारित असतो. AICPI ची आकडेवारी दर 6 महिन्याने जाहीर होते. त्यानंतर सरकार डीए वाढीबाबत निर्णय घेते. सर्वसाधारणतः जानेवारी महिन्यात डीए ची घोषणा होते व मार्च मध्ये होते आणि जुलै महिन्यामध्ये डीए ची घोषणा ऑक्टोबर मध्ये केली जाते. यंदा डिसेंबर 2024च्या आकडेवारीनुसार डीए वाढीची प्रक्रिया सुरू करण्यात आली आहे. डीए मध्ये किती टक्के वाढ होऊ शकते? तर डीए वाढ AICPI च्या आकडेवारीवर ठरते. डिसेंबर 2024 चे आकडे हाती आले आहेत, त्यानुसार यावेळी डीए 2% वाढवण्याची शक्यता निर्माण झाली होती आणि मागील वर्षी सरकारने 2 टप्प्यात 7% वाढ दिली होती. जानेवारी 2024 मध्ये 4% वाढ झाली होती, तर जुलै 2024 मध्ये 3% वाढ झाली होती. सध्या कर्मचाऱ्यांना 53% डीए मिळत आहे. नव्या वाढीनंतर आता 55% प्रमाणे वाढ करण्यात आली आहे. आणि वेतन वाढीच्या आयोगाची प्रतीक्षा म्हणजेच 8व्या वेतन आयोगाची प्रतीक्षा. 7व्या वेतन आयोग लागू होऊन 9 वर्ष पूर्ण झाली. सरकार साधारणतः 10 वर्षांनी नवा वेतन आयोग लागू करते, त्यामुळे आता कर्मचाऱ्यांना आठव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहे. साधारणतः अपेक्षा आहे की सर्व प्रक्रिया वेळेत पूर्ण होऊन 2026 पासून आठवा वेतन आयोग लागू केला जाईल. यामुळे लाखो कर्मचाऱ्यांना आणि वेतनधारकांना, सेवानिवृत्ती वेतनधारकांना मोठा फायदा होईल. सरकारचा मोठा निर्णय, आर्थिक लाभाची अपेक्षा. डीए वाढीनंतर कर्मचाऱ्याचे मासिक उत्पन्न वाढणार आहे. पेन्शनधारकांना याचा थेट फायदा मिळणार आहे. डीए वाढीमुळे वाढत्या महागाईच्या दराचा फटका कर्मचाऱ्याला कमी प्रमाणात बसणार आहे. डीए वाढीमुळे साधारणतः कर्मचाऱ्यांना होणारे फायदे: महिन्याच्या पगारात थेट वाढ, जीवनमान सुधारण्यास मदत, आर्थिक स्थैर्य वाढणार आहे, महागाईचा फटका कमी होणार आहे, सणासुदीच्या दिवसात फायदा होणार आहे. डीए वाढीची रक्कम जमा होण्याची शक्यता लवकरच आहे. कर्मचाऱ्यांना आनंदाची बातमी. सरकारने या निर्णयामुळे केंद्रीय कर्मचारी आणि सेवानिवृत्तीधारकांना मोठा दिलासा मिळणार आहे. महागाई वाढीनंतर स्थैर्य आणि उत्पन्न वाढ होणार आहे. आठव्या वेतन आयोगाच्या प्रतीक्षेत असलेल्या कर्मचाऱ्यांना हा निर्णय म्हणजे एक प्रकारचे मोठे आश्वासन ठरले आहे. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. धन्यवाद.